सलोनी आपल्यासोबत ते व्यक्ती आहे ज्यांनी सोशल मीडियावरती अतिशय चांगल्या चांगल्या पद्धतीचे विषय दाखवून आपली छाप अतिशय चांगल्या पद्धतीची सोशल मीडियावरती लावलेली आहे, असे आपल्यासोबत प्रथमेश सर फाळके आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, आज ज्या ठिकाणी जो काही अ, शेती संदर्भात कार्यक्रम घेण्यात आला होता, काय सांगाल आजच्या कार्यक्रमात?
अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम आहे, Zydex कंपनीनं आयोजित केलेला होता. या निमित्तानं डिजिटल क्षेत्रामध्ये काम करत असणारी तरुण पिढी आज एकत्र येते आणि एक शाश्वत शेतीच्या दृष्टीनं अ, वाटचाल करत असताना एक चांगला मोटिव्ह घेऊन आज एकत्र येत एक चांगला विचार विनिमय इथं पार पडलेला आहे आणि नक्कीच आपण त्या दृष्टीनं वाटचाल करूयात असं.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय Satyacha Ladha चोवीस तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसे की आपण पाहतोय, मी सध्या उंड्री पिसोळी या परिसरामध्ये स्थित असणारा अ, कोरियंत क्लब या ठिकाणी आलोय आणि या ठिकाणी आज आपण पाहतोय झेडेक्स या परिवाराच्या वतीने शेतकरी संदर्भात विशेष पुरस्कार सोहळा हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला होता, ज्यामध्ये अ, महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये सुप्रसिद्ध असणाऱ्या शेती संदर्भात ज्यांनी पद्मश्री पुरस्कार आवड प्राप्त केलेला आहे, असे आपल्या सर्वांची लाडकी राही मावशी आपल्या सोबत यावेळेस आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आज अ, मावशी, झेडेक्स अ, परिवाराच्या वतीने तमाम शेतकरी शेतकऱ्यांसाठी विशेष माहिती संदर्भात अ, जो उपक्रम घेतलाय, अनेक अ, व्यक्तींना या ठिकाणी गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलाय. कसं वाटतंय हा कार्यक्रम, काय सांगा?
नाही, कार्यक्रम तर खूप चांगले आहे, कारण खूप कार्यक्रम घेतात, खूप छोटे मोठे घेतात. पण आजचा कार्यक्रम म्हणलं तर एक शेतकऱ्यांच्या अं, मार्गदर्शनामधला कार्यक्रम आणि शेतकऱ्यांची निगेटिव्ह कार्यक्रम. आणि इथं आधी एक काळ्या मातीची सेवा करणारं मला खूप मोठी टीम दिसली आणि गावोगाव खरोखर अशाच टीमा झाल्या पाहिजे. ही काळी माती आपली अन्न देती माती, हिचं तर आरोग्य आपण सुधारलं पाहिजे. आणि ह्या कामामध्ये मी आज तीस वर्षापासून धडपडत होते, पण आज मला इथे ही मोठी टीम भेटली, तर मला काय वाटतं, हे गावोगाव काम सुरू हो आणि ही विषमुक्त काळी माती आपली विषमुक्त झालीच पाहिजे. आणि देशी जे अन्न आहे किंवा देशी भाजीपाला आहे, या देशी बियाची जतन झाली पाहिजे. आता माझ्याकडे म्हणले तर मी एकशे बावन्न वाहनाचं रजिस्ट्रेशन झालंय, तीस जातीचा भाजीपाला, सोळा जातीचा भात, अठरा जातीचा वालगेवडा हे जतन मी करते. तर हे प्रत्येक गावात जे त्याच्या गावातलं जे देशी बेन आहे याचं जतन झालं पाहिजे. आणि आपले जे आपण निसर्गाला धरून जे आपले पीक आहेत हे हेच आपण घेतले पाहिजे, निसर्गाला धरूनच आपण काम केलं पाहिजे. तर स सगळ्या शेतकऱ्यांना मी एक आवाहन करते का निसर्गाला धरून काम करा आणि देशी जे बेन आहे, हे जुनं ते सोनं आहे, हे वाचवा आणि ही पुढची पिढी चांगली घडवा, आपली काळी माती वाचवा. धन्यवाद.
नक्कीच, जसं की आपण म्हटलेले आहे, शेतकऱ्यांची व्यथा व त्यांची कथा सांगाव्या तितक्या कमी आहेत. जगाचा पोशिंदा हा जगाला जगवतो आणि स्वतः मात्र उपाशी राहतो. जगाचा पोशिंदा हा शेतामध्ये राब राब राबतो आणि आपल्या कष्टातून आपल्या जमिनीवरती पीक निर्माण करतो आणि त्या पिकाला वेळेअभावी हमी भाव मिळत नसल्यामुळं शेतकरी कुठंतरी आपल्या जीवनाला फुलस्टॉप करण्याचा प्रयत्न करतोय, थांबवण्याचा प्रयत्न करतोय. अशा शेतकऱ्यांना आपण काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल बीज माता म्हणून?
नाही, संदेश तर मी देते. मी एक बीज माता म्हणून स- संदेश देते का आपण जरी शासन जरी आहे तर हे कुठे आजकाल पैशा का पैसा वळतो, पुढारे का पुढारे वळतो, पण गरीब शेतकऱ्यांचा विषय नाहीये. तर हे मी म्हणते, गरीब शेतकरी हा सगळ्या जगाचा पोशिंदा आहे. तर आपण सुद्धा गरीब शेतकऱ्याला सुद्धा कुठंतरी मदत केली पाहिजे आणि कुठंतरी त्यांच्या कार्याला धावून गेलं पाहिजे, त्यांची शेती वाचवली पाहिजे.
नक्कीच बीज माता राही मावशी यांनी आपल्या चॅनलच्या माध्यमातून तमाम शेतकरी बांधवांना अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन जे आहे ते केलेलं आहे. ते म्हणतात की सातत्याने आपण आपल्या कष्टाला प्रयत्न आणण्यासाठी उत्तम शेतकरी म्हणून शेतीबद्दल सविस्तर माहिती घेतली पाहिजे आणि सविस्तर माहिती घेऊनच आपण आपल्या शेतीला हातभार लावला पाहिजे. त्यावेळेसच प्रत्येक शेतकरी हा उत्तम शेतकरी होऊ शकतो. धन्यवाद. त्याचबरोबर सलोनी आपल्यासोबत झेडेक्सचे चेअरमॅन अजय रांका सर आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर, आज आपल्या झेडेक्स टीमच्या वतीने अनेक व्यक्तींना गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलेले आहे आणि विशेष शेती संदर्भाची माहिती जी आहे ते आपण कायमस्वरूपी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून देतच असता, परंतु आज या ठिकाणी घेण्यात आलेला उपक्रम काय सांगाल याबद्दल?
हे पहा, माझी जी इच्छा आहे की आपला देश जैविक झाला पाहिजे. जैविक भारत ही आपली जी परिकल्पना आहे ती ॲक्च्युअली म्हणजे साकार झाली पाहिजे. आता हे साकार कोण करणार? तर हे साकार करणार आपले जे नवीन पिढीचे जे इन्फ्लुएन्सर्स आहेत, जे शेतकऱ्यांच्या करता चांगल्या मनाने त्यांना चांगली माहिती देतात, तर असे हे सगळे तरुण मंडळी यांना आम्ही एकत्रित केलं. हे जे चांगलं काम करतायत त्याच्याकरता आम्ही त्यांना सन्मान दिला, त्यांना जोडलं, एका मंचावर आणलं. आणि माझी अशी इच्छा आहे की आपण जितकेही या देशामध्ये चांगलं विचार करणारे लोक आहेत, समाजाचं, आपल्या पुढच्या पिढीचं, आपल्या जमिनीचं, आपल्या पाण्याचं, तर एकत्रित होऊन जर आपण प्रॉपर टेक्नॉलॉजी, प्रॉपर प्रॉडक्ट्स आणि प्रॉपर त्याची वापरण्याची पद्धती हे जर शेतकऱ्यांच्या बरोबर समोर ठेवलं आणि त्यांना हे प्रत्यक्ष त्यांच्या शेतामध्ये किंवा त्यांच्या गावामध्ये करून दाखवलं, तर मला वाटतं की हे आपण दहा वर्षामध्ये या देशाची शेती आपण बदलून टाकू. आणि गव्हर्नमेंटच्या माझे एक मत आहे की प्रत्येक गव्हर्नमेंटनी प्रत्येक तालुक्यामध्ये एक organic A P M C उभं करावं.
तर काय होईल की तिथे टेस्टिंग, तिथे सर्टिफिकेशन, तिथे त्याला ऑर्गॅनिकच्या करता जितके इनपुट्स आहेत, जे सर्टिफाईड आहे ते उपलब्ध होतील आणि तिथे मालही घेणारे लोक येतील, जिथे हे लोक एकत्रित होऊन त्यांना माल बरोबर देऊ शकतील. तर याच्यामध्ये आपण जर एक ऑर्गॅनिक ए पी एम सीचा कॉन्सेप्ट प्रत्येक तालुक्यावर ठेवला तर मला वाटतं एक दहा वर्षामध्ये आपण पूर्ण भारताला जैविक करू शकू आणि मग सगळे ए पी एम सी ऑर्गॅनिकच होतील. तर ही माझी अशी एक कल्पना आहे आणि इच्छा आहे.
नक्कीच सर. त्याचबरोबर जसं की आपण पाहतोय आज अ, भारतातील असंख्य असे तरुण आणि तरुणी आहे जे शेती व्यवसायामध्ये आपला वेळ घालवण्याचा प्रयत्न करत आहे, शेती व्यवसाय करत आहे. मात्र अ, शेतीविषयी अ, काही विशेष माहिती नसल्यामुळं कुठेतरी त्यांना अपयश येतात आणि अ, अपयश आल्यामुळं ते आपलं आयुष्याला कुठेतरी फुल स्टॉप देण्याचा प्रयत्न करतात. अशा तरुण तरुणीबद्दल काय संदेश देण्याचा प्रयत्न करतात?
हे पहा, तुम्हाला पैसे कमवायचे आहेत, तुम्हाला पैसे कोण देणार? या देशाची परिस्थिती समजून घ्या. चाळीस ते पन्नास कोटी लोक असे आहेत की जे पैसेवाले बनणार आहेत पुढच्या पंचवीस वर्षामध्ये. या लोकांकडे पैसे आहेत, त्यांना काय पाहिजे? त्यांना शुद्ध अन्न पाहिजे, त्यांना चांगलं म्हणजे ज्याला पौष्टिक अन्न पाहिजे ते पाहिजे, त्यांना चवदार पाहिजे आणि त्यांना क्वालिटी चांगली पाहिजे, म्हणजे गोड पाहिजे, त्याचा स्वाद असा चांगला आला पाहिजे, असं सगळं पाहिजे. प्रश्न असा आहे की तुम्ही ते देऊ शकता आणि अश्युरन्सनी म्हणजे प्रामाणिक तरीकेने देऊ शकता. तर तरुण पिढीने आता सगळं नॉलेज तुम्हाला अवेलेबल आहे, ते शिका, थोडा प्रयत्न करा आणि हे प्रामाणिक तऱ्हेने देण्याचं एक उपक्रम हातामध्ये घ्या. एक्सपोर्टमध्येही तुम्हाला खूप पैसा मिळेल. हिंदुस्थानमध्ये मी तुम्हाला एक सांगतो, आपण अगदी सुवर्णभूमी आहोत का? आपल्याला तीनशे दिवस सूर्यप्रकाश मिळतो. आपल्याकडे हिमालयांची वॉल आहे, ती आपल्याला नॉर्मली थंडीपासून प्रोटेक्ट करते आणि आपल्याकडे समुद्रतट मोठा आहे, तर आपल्याकडे चाळीस इंच पाणी पण आहे, आर्द्रता पण आहे. हे तिन्ही जैविक शेतीच्या करता एक अत्यंत इम्पॉर्टंट घटक आहे जे दुसऱ्या कोणी देशाकडे नाही. आणि तुम्ही जर याचा उप-, उपयोग केला, आणि याचं बिल पण नाही आहे, फ्री इनपुट आहे हे सगळे तुमच्याकरता. तर माझा असा तरुण पिढीला सल्ला आहे की जे फ्री आहे ते घ्या, त्याच्यामध्ये व्हॅल्यू क्रिएट करा, त्याचं कन्सिस्टन्सी लावा, प्रामाणिक तऱ्हेने तुमची क्वालिटी एस्टॅब्लिश करा आणि एक्सपोर्ट करण्याची कोशिश करा. वेळ लागेल, त्याच्यामध्ये पुष्कळ स्टँडर्ड असतं, ते फॉलो करा. पण तुम्ही जर कमिटेड आहात तर माझ्या हिशोबाने तुम्हाला चांगला पैसा मिळू शकतो.
धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. त्याचबरोबर सलोनी, आपल्यासोबत ते व्यक्ती आहे ज्यांना महाराष्ट्रच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणे उत्तम शेतकरी म्हणून ओळखलं जातं आणि त्यांना पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत सीताराम पवार सर आहेत, आपण त्यांच्याकडनं देखील आजच्या या उपक्रमाबद्दलची सविस्तर माहिती घेणार आहोत. सर, आज जो काही उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे शेतकरी संदर्भात, काय सांगा?
हे सांगायला आनंद होतो की झेडॅक्स सारख्या कंपनीने म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातनं वेगळ्या विषयातल्या तज्ज्ञांना एकत्र केलं आणि शेतकऱ्यांचा कसा अ, फायदा होईल म्हणजे सगळ्या दृष्टिकोनातून, त्यासाठी खूप महत्त्वाचं हे कॉन्फरन्स मला वाटतं. म्हणजे ही जी ज्ञानाची गंगा आहे ना, ही शेतकऱ्यांचं पोचवण्यासाठी झेडॅक्स याच्यात नक्कीच अ, महत्त्वाचा रोल भविष्यामध्ये निभावेल. कारण शेतकऱ्यांना ही गरज आहे की पिकवतात पण त्यांना योग्य पद्धतीने मार्केटमध्ये नेण्यासाठी खूप अडचणी येतात. अशा कंपनी की ज्या शेतकऱ्यांच्या भल्यासाठी काम करत आहेत, मला वाटतं ही एक ती खूप चांगली टीम आहे आणि युवक आहेत सगळे, युवा अवस्थेत आहेत, त्यामुळे हे भविष्यासाठी खूप चांगली एक अ, सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं.
नक्कीच सर, जसं की आता आपण बोलताना म्हटलेलं आहात की प्रत्येक शेतकरी हे उत्तम शेत पीक घेण्यासाठी सातत्याने शेतामध्ये राब राब राबतो आणि ज्यावेळेस त्या शेतामध्ये आपलं पीक येतं आणि ते पीक मार्केटमध्ये घेऊन जातो त्या टायमाला पिकाचा हमीभाव त्याला मिळत नसल्यामुळं कुठेतरी शेतकरी नाराज होतोय आणि तो आपल्या जीवनाला कुठेतरी थांबवण्याचा प्रयत्न करतोय. अशा शेतकऱ्यांना आपण काय संदेश देण्याचा प्रयत्न कराल?
मला असं वाटतं की आता ह्या अ, शेतीमध्ये खूप नैसर्गिक आपत्त्या पण येतात. कधी महापूर असतो, कधी अ, दुष्काळ स्थिती असते, पाणी कमी झालं, असे अनेक प्रश्न आहेत. पण अ, मला असं वाटतं की याची दुसरी एक चांगली बाजू अशी की शेतामधलं म्हणजे बागायत शेती सोडली आपण, ज्याला आपण भुसार शेती म्हणतो दैनंदिन वापरण्यासाठी, त्याचा कालावधी चार महिन्याचा असतो. म्हणजे भात लागवड केली की चार महिन्यात तयार होतो, गव्हाची पेरणी केली की चार महिन्यात तयार होतो. त्यामुळे एखाद्या थोडा शेतीमध्ये फटका बसला तरी शेतकऱ्यांनी त्याला घाबरू नये, स्थिर पाहिजे. कारण आपली अशी एक बँक आहे जगातली की ज्याच्यामध्ये एक दाणा पेरला की शंभर दाणे तयार होतात. त्यामुळे ही खूप चांगली स्थिती आहे आणि शेतकरी पूर्ण जगाचा पोषक आहे, कारण आपल्याला माणसाला लागणारी जी एनर्जी आहे ती शेतातनं मिळते, शेतकरी तयार करतो. त्यामुळे न डमक डमकता अ, सातत्याने उभं राहणं आणि आपल्याला अशा झेडॅक्ससारख्या वेगवेगळ्या कंपन्या पण असतील कदाचित, यांच्याशी संपर्क करून आपला माल योग्य पद्धतीने चांगल्या किमतीत कसा विकला जाईल त्यासाठी. आणखी दुसरी गोष्ट त्याच्यात आहे की रासायनिक आणि बिगर रासायनिक, आपण आपल्यासाठी अ, थोडी रासायनिक कमी करून ऑर्गॅनिककडे जर वाटचाल केली तर ते लोकांना पण आहारामध्ये चांगला त्याचा उपयोग होईल आणि आपल्याला पण चांगली किंमत मिळू शकेल. त्यासाठी आपल्याला परंपरागत बीजचा वापर करायला लागेल, परंपरागत शेती पद्धती थोडीशी त्याच्याकडे लक्ष द्यायला लागेल आणि शाश्वत विकासासाठी असं नेटवर्क उभं करणं मला वाटतं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मी याला असंच म्हणेल की झेडॅक्सच्या माध्यमातून ही जी ज्ञानगंगा आहे ही गावागावापर्यंत, शेताशेतापर्यंत जर पोहोचली तर मला वाटतं शेतकरी आनंदाने आपल्या शेतीमध्ये अ, काम करेल आणि त्याचंही सगळ्या गरजा भागतील.
त्याचबरोबर जसं की आपण पाहतोय सर, आज प्रत्येक अ, आताची जी पिढी आहे त्या पिढीला असं वाटतं की मी झटपट मोठा झालो पाहिजे आणि झटपट पैसा कमवला पाहिजे. आणि अशा परिस्थितीमध्ये अ, आजकाल शेतकरी जो आहे तो आपल्या शेतीला कुठेतरी विकण्याचा प्रयत्न करतोय आणि तात्काळ कुठेतरी घर बांधून भाड्याने देऊन तो अ, अशा पद्धतीने लवकरात लवकर मोठा होण्याचा प्रयत्न करतोय. अशा शेती विकणाऱ्या नागरिकांबद्दल आपण काय संदेश द्याल?
नाही, मी असं म्हणेल की शेती हे उत्तम जगण्याचं माध्यम आहे. शेतीतनं आपल्याला खूप पैसा मिळेल. हा पण एक विषय थोडा बाजूला ठेवून शेत बघा कसं असतं की आपण जगातली कुठलीही बँक घ्या, आपण बँकेत एक रुपया ठेवला तर वर्षभरात त्याचे शंभर रुपये होतात का? नाही होत. शेती एक असं म- अशी बँक आहे की ज्याच्यात आपण दहा किलो पेरलं तर हजारो त्या- काही पटीने त्याचं उत्पन्न वाढतं ना. पण आपल्याला थोडंसं अ, सहन करायला लागेल ह्या आधुनिक युगामध्ये. आणि सहन करणं म्हणजे झटापट पैसा येणं हा एक वेगळा विषय, पण आपण असं म्हणूया की शेती जर उत्तम पद्धतीने केली तर आपण आपलं सगळं कुटुंब चांगल्या पद्धतीने पोसू शकतो. आणि शेतीला जोडधंदे करायला लागतील आपल्याला, कारण पैसा हवा असेल तर काही जोडधंदे पण उभारायला लागतील. पण ते अ, परंपरागत आपण जो शब्द वापरतो ना की कमीत कमी अ, रासायनिक खतांचा वापर करून शेती पिकवणं, तसं आपल्याला अन्य क्षेत्रामध्ये पण त्याची अ, विकास कामासाठी जोड देणं आणि तरुणांना हे आपल्याला सिद्ध करायला लागेल की यार शेतीमधनं पण आपण उत्तम पद्धतीने जगू शकतो. हे सातत्याने प्रयत्न करायला लागेल, हे सहज घडणार नाही. कारण आधुनिक युगामध्ये तरुणांची अ, दिशा जी बदलत चालली त्यातनं आपल्याला काही टक्के तरुणांना तरी शेतीकडे आपण वळू शकलो तर ते एक चांगलं उदाहरण होईल, काही तरुण बघतील आणि त्यातनं पण त्याची सुरुवात होऊ शकेल असं मला वाटतं.
आपला कार्यक्रम चालू असताना आमचे सहकारी मित्र वडकी गावचे माजी सरपंच बापू मोडक आहेत, त्यांनी आपला कार्यक्रम सुरुवात असतानाच मला मेसेज केला होता की सरांना प्रश्न करा की उत्तम शेतकरी होण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
मला असं वाटतं की अ, आत्ताच्या आपण एकूण ह्या विश्वाचा विचार केला तर लोकांच्या गरजा वाढत चालल्या आहेत आणि गरज वाढली की आपल्याला वाटतं की आपल्या शेतीतून उत्पन्न पण वाढलं पाहिजे किंवा कुठनं तरी पैसा आला पाहिजे. त्यामुळे आपल्या गरजा आपण थोड्या कमी करू शकू का? म्हणजे ज्या ज्या गोष्टी हव्या आहेत त्या तर लागणारच, पण काही गोष्टी अशा आहेत त्या आपण कमी करू शकतो. अशा कुठल्या गरजा आहेत त्या चिन्हित करणं, त्या कमी केल्या तर मला वाटतं की उत्तम पद्धतीने आपण जगू शकतो. आणि शेतीचं शेवटी नियोजन करायला लागेल की आजच्या युगामध्ये कुठल्या गोष्टींना जास्त किंमत, अशी पिकं पण आपल्याला मार्केटमध्ये आणायला लागतील. पण ते पीक आणताना आपल्याला आपल्या जमिनीचं नुकसान होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. मला असं वाटतं की ज्या ज्या गावाच्या शेजारी वनक्षेत्र असेल ना, त्यांनी जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन हे सूत्र वापरलं पाहिजे, कारण हे एकमेकांना पूरक आहे. जंगल असेल तर जल आहे, जंगल जल असेल तर शेती, आणि जंगल जल शेती असेल तर माणूस, आणि माणूस जागेवर असेल तर मग आरोग्य, शेती, शिक्षण या गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे एक चक्र आहे, या चक्राला व्यवस्थित अभ्यास करणं आणि याचा आपण आपल्या गावासाठी, व्यक्तिगत कुटुंबासाठी म्हणा किंवा गावासाठी, परिसरासाठी या स्थानिक संसाधनांचा कसा योग्य वापर करू, मला वाटतं हे पण केंद्रित केलं पाहिजे. कारण भविष्यासाठी आपल्याला या पाचही बिंदूंना संरक्षित केल्याशिवाय आपलं जीवनमान अ, सुखी अ, होण्याच्या दृष्टिकोनातनं अडचणी खूप येतील असं मला वाटतं.
तर आणखीन एक प्रश्न आहे अनगरच्या समाधान शिंदे यांच्याकडून होता की अ, शेतकरी ज्या टायमाला शेतामध्ये लक्ष केंद्रित करतो त्या टायमाला निसर्ग दगाफटका देतोय आणि निसर्गाने जर का कदाचित साथ दिली तर मालाच्या हमी भावामध्ये अ, शासन किंवा सरकार कुठेतरी दगाफटका देत आहे. अशा वेळेस शेतकऱ्यांनी नेमकं काय केलं पाहिजे त्याचं
अ, त्यासाठी मला वाटतं आपण शेतकऱ्यांनी पण एकत्र येणं, जशी गट शेतीचा विषय तो मार्केटमध्ये, म्हणजे आम्ही काय केलं, आम्ही शेतकरी उत्पादन कंपनी स्थापन केली आणि आमच्या भागात मुख्य पीक काय तर भाताचं, तांदळाचं. मग तांदळाला आपण काही शेतकऱ्यांनी एकत्र येऊन त्याचं व्यवस्थितपणे पॅकिंग करून जर मार्केटला नेलं तर किंमत मिळू शकते. सगळ्याच गोष्टी सरकारने करावं असं मला वाटत नाही, म्हणजे माझं व्यक्तिगत मत आहे. सरकार त्याचं काम करेल, आपलं आपण काम करू शकतो का? म्हणजे आपण जर दहा शेतकऱ्यांनी एकत्र एखादे एखादा माल एकत्र केला तर आपण मोठ्या मार्केटमध्ये जाऊ शकतो, त्याची किंमत करू शकतो किंवा जास्त शेतकरी एकत्र आला तर आपण एखादं गोडाऊन बनवू शकतो, स्टोरेज करू शकतो, त्याला जेव्हा किंमत येईल तेव्हा मार्केटला विकणं. आपली कधी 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 आपली दिशा काय होते की एखाद्या शेतकऱ्यांनी कांद्याची लागवड केली तर अख्खं गाव कांदा लागवड करतो. याचा तो म्हणजे कसं आहे की थोडा अभ्यास करणं, आपल्याला पुढे चार महिन्यानंतर कुठल्या गोष्टींना किंमत मिळणार हे थोडं स्टडी करणं आणि मग मला वाटतं की अं, त्याची लागवड करणं, ह्या गोष्टी केल्या तर सरकार पण त्याचं काम करेल, आपण पण आपलं काम करावं. पण याचं कुठेतरी ताळमेळ साधणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही असं म्हणतो की आपण संपर्कात राहूया, संघटित राहूया आणि एकमेकांचे प्रश्न आपण म्हणजे अं, सोडवले तर यातनं काही मार्ग नाही. म्हणजे आमच्याकडे बगरीचं प्रमाण आहे, बगर सरकारने विकावं असं आमचं मत नाही, पण आपण पण काही ग्राहक शोधू शकतो का? डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक ही जी रचना ही विकसित झाली तर मध्ये जो व्यापारी याच्याकडे आपल्याला जायची गरज पडणार नाही, आपण योग्य किमतीला विकू शकतो. आम्ही इंद्रायणी तांदूळ आहे तो आम्ही शेतकरी ते ग्राहक अशी रचना बसवतो. मला ते हळूहळू जायच्या गोष्टी पण हे केल्या पाहिजेत, करायला लागतील.
धन्यवाद सर तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल. नक्कीच सलोनी, जसे की आपण पाहतोय ज्यांना पद्मश्री पुरस्कार अवॉर्डांनी सन्मानित केलेले आहे असे चैत्राम पवार सर यावेळेस आपल्या सोबत आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याशी थेट संवाद साधलेला आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, शेतामध्ये राब राब राबतो आणि राबल्यानंतर आलेल्या पिकाचे हमीभाव न मिळत असल्यामुळे आपल्या आयुष्याला कुठेतरी फुलस्टॉप करतोय. अनेक जणांनी तर असे देखील प्रश्न केलेले आहेत की उत्तम शेतकरी होण्यासाठी मी नेमकं काय केलं पाहिजे. चैत्राम पवार सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे की आपल्याला निसर्गाचा अभ्यास केला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्यांनी एकमेकाशी संवाद साधून एका शेतकऱ्यांनी जर कांदा पेरला पेरला तर सगळ्या शेतकऱ्यांनी कांदा पेरला तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी दगाफटका होऊ शकतो. प्रत्येकाने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या स्थितीमध्ये पिकाचा लागवड केली पाहिजे अशी सुद्धा माहिती या ठिकाणी आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेली आहे. कॅमेरामॅन अजय सूर्यवंशी सह मी मनीष कांबळे. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.